नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे निमसोड शितोळे नगर महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हृत्सम एकादशी हिंद केसरी बकासूर गट क्रमांक तेवीसमध्ये पळताना दिसला. चांगल्या रीतीने गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. पण शेवटपर्यंत प्रश्न होता बकासूरचा पैरा कोणासोबत. गट सुटेपर्यंत पैरा अजूनपर्यंत कोणालाही कळाला नव्हता, मलाही नव्हता. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बकासूर चिमणे हा अंदाज असेल, जर तर मध्ये चिमणे आणि साई असला तर बकासूर आणि नवीन चेहरा असेल असं मी कालच सांगितलं होता. पण चिमणे आणि साई आपल्याला दिसलाच आणि जर तर ते खरं ठरलं, चिमणे आणि साई दिसला आणि बकासूर आणि नवीन चेहरा, तर तो नवीन चेहरा कोण? गट क्रमांक तेवीसमध्ये पळालाय. मगाशी हिंट मिळाली होती, गट क्रमांक वीस चालू होता तेव्हा एवढं समजलं होतं की जो की फेमस टॉपचा नंदी आहे खुरसुंडीचा बाब्या, खुरसुंडीचा बाब्या याच्या दावणीतला नंदी आहे, नवीन चेहरा. मग मी समजून गेलो तर तो कोण, त्याचं नाव आहे दुर्गा. माळशिरस हिंद केसरीचा मानकरी असलेला हा दुर्गा आणि बकासूर ही जोडी आपल्याला गट क्रमांक तेवीस मध्ये पळताना दिसली. चांगल्या रीतीने पळाला. दुर्गा देखील एक चांगला टॉपचाच नंदी आहे. माळशिरस हिंदकेसरीमध्ये गुलालाचा मानकरी झालेला हा तो दुर्गा आणि बकासूर चांगलीच जोडी जमलेली आहे. नक्कीच आज गुलालास पात्र करतील किंवा एक दोन तीन नंबरमध्ये जोडी राहू शकते. दुर्गा देखील एक चांग चांगला टॉपचा नंदी आहे. खुरसुंडीचा दुर्गा आणि बकासूर आज महाराष्ट्र केसरी मैदान आहे, सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. कोण एक नंबर करेल, महाराष्ट्र केसरीचा किताब कोण जिंकेल हे आपल्याला संध्याकाळपर्यंत नक्कीच समजेल. बकासूर आणि दुर्गाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.